निपाणी येथील वार्ड क्रमांक 8 मधील रस्ता खराब झाला असून या खराब रस्त्याचा येथील नागरिकांना त्रास होत असल्यामुळे नागरिकांनी हा रस्ताच बंद केला होता. यामुळे घटनास्थळी नगरसेवकांनी भेट देऊन नूतन नगरसेविका सोनल कोटडिया यांनी नागरिकांनी थोडा संयम राखून रस्ता दुरुस्तीसाठी थोडा वेळ द्यावा अशी मागणी यावेळी केली आहे. वार्ड क्रमांक 8 मधील खराब झालेल्या रस्त्याचा येथील नागरिकांना भरपूर त्रास होत असून या भागातील काही नागरिकांनी येथील रस्ताच बंद केला आहे. रस्ता बंद केल्याने संबंधित वॉर्डातील नगरसेवकांनी या ठिकाणी जाऊन नागरिकांशी संवाद साधत त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी वॉर्ड क्रमांक 8च्या नगरसेविका सोनल कोटडिया यांनी रस्त्याचे बांधकाम टप्प्याटप्प्याने हाती घेण्यात येत असून 24 तास पाणी योजनेसाठी आवश्यक बाबी पडताळून पाहत असल्याकारणाने रस्त्याच्या बांधकामाचे नियोजन पुढे ढकलण्यात आल्याचे यावेळी सांगितले आहे. त्यामुळे थोडा संयम राखून आम्हाला थोडा वेळ द्यावा. 24 तास पाणी योजना, गटारी व रस्ता अशा क्रमाने या सुविधा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे सोनल कोटडिया यांनी यावेळी स्पष्ट केले आहे.
हा जो रस्ता कालपासून बंद केलेला आहे तर त्याचं उत्तर देण्यासाठी आम्ही इथं उभे आहे. हा रस्ता नागरिकांचं म्हणणं आहे की गेले 15 वर्ष झालेला नाही, तर हा रस्ता 15 वर्ष झालेला नसून हा 5-7 वर्षापूर्वी अजय माने ज्या वेळेला होते इथं वॉर्डमध्ये जिंकून आलेले होते तर त्यावेळेला हा रस्ता झालेला होता. तरी सुद्धा नगरोत्थानमध्ये फेज 3 मध्ये ज्या निपाणीचे रस्त्यांची सुविधा आहे किंवा निपाणीचे सगळे रस्ते होणार आहेत तर त्या योजनेअंतर्गत सगळ्या निपाणीतले सगळे रस्ते होणार आहेत, फक्त टप्प्याटप्प्यानं ते रस्ते होणार आहेत. हा रस्ता नाही होण्यामागं आणखीन एक कारण आहे म्हणजे 24 तास पाण्याची व्यवस्थाची जी योजना आपली आलेली आहे त्या योजनेसाठी जी पाण्याची पाईपलाईन सगळीकडे जोडण्यात येते ती इथं जोडून पूर्ण झालेली आहे, पण त्याचं टेस्टिंग झालेलं नाही आहे. टेस्टिंगमध्ये 4 वेळेला टेस्टिंग करायला लागतं, कुठली पाईप फुटलेली आहे, कुठं नळ आलेले नाही आहेत, कुठं मीटर आलेलं नाही आहे, तर त्यासाठी थोडा वेळ जावा लागतो. तिसरी गोष्ट म्हणजे इथं गटारी करण्यासाठीच्या योजनेतनं गटारी करायच्या आहेत, कारण गटारीची दुर्दशा झालेली आहे. गेल्या कित्येक वर्षात नगरसेवकांनी इथं लक्ष नाही दिल्यामुळं आम्हाला गटारी सुद्धा करायला लागणार आहेत, रस्ते सुद्धा करायला लागणार आहेत आणि पाण्याची व्यवस्था सुद्धा आम्ही करतोय. आणि आम्ही त्यासाठीच जिंकून आलोय किंवा त्यासाठीच नागरिकांच्या कुठल्याही सुविधा आम्ही पूर्ण करण्यासाठीच इथं आलेलो आहोत. पण त्यासाठी नागरिकांनी आम्हाला थोडंसं सहकार्य द्यावं आणि असं रस्ता बंद करून किंवा कुठल्याही काही प्रमाणात प्रकारे आम्हाला नाही त्रास होता थोडंसं सहकार्य करावं, कारण कुठलाही काम टप्प्याटप्प्यानं होणार असते. एका वॉर्डमधनं झालं, जसं आता परवा दर्ग्याच्या तिथं सगळी लोक दंडवत घालणार असतात किंवा सटवाई रोडवरचं ज्या हमालांच्यासाठी तो रस्ता त्यांना हमाल गाड्या ओढण्यासाठी त्रासदायक होता. अशा ज्या प्रामुख्यानं अडचणीच्या जे रस्ते होते ते पहिल्यांदा आम्ही नगरोत्थानमध्ये घेतले होते. त्याच्यानंतर हाही रस्ता करण्यात येईल, पण त्याच्या आधी गटारी आणि पाण्याची व्यवस्था झाल्यानंतर, पाण्याचं टेस्टिंग झाल्यानंतर आणि त्यासाठीच्या ज्या सगळ्या सुविधा असतात त्या उपलब्ध झाल्यानंतरच शेवटी रस्ता होईल. समजा जर आम्ही आधी रस्ता केला तर ह्या बाकीच्या ज्या काय कुठल्या अडचणी आहेत त्या दूर नाही करता केलं तर पुन्हा रस्ता उकरण्यात येईल आणि मग रस्ता करण्यात काही अर्थ राहणार नाही. म्हणून रस्त्याचं काम शेवटी करण्यात येईल. त्यासाठी सगळ्या नागरिकांना आम्हा सर्व नगरसेवकांकडनं प्रामुख्यानं वॉर्ड नंबर 8, वॉर्ड नंबर 9 आणि वॉर्ड नंबर 21च्या नगरसेवक आणि नगरसेविकांच्याकडनं तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आम्हाला तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं आणि अशा प्रकारे इतके वर्ष थांबलाय तर आणखीन थोडे दिवस थांबून आम्हाला साथ द्या. तुमचं हे काम नक्की आम्ही करून देऊ आणि दर्जेदार आणि उत्तम क्वालिटीचा आम्ही रस्ता, उत्तम क्वालिटीची पाण्याची व्यवस्था, उत्तम क्वालिटीच्या गटारी आम्ही नक्की करून देऊ.
आणि दर्जेदार रोड करून देतो.
पण थोडे दिवस त्यांनी थांबावं आणि आम्हाला सहकार्य करावं. आता आम्ही पाण्याचं टेस्टिंग करणारच आहोत आणि ते एका टेस्टिंगमध्ये होणार नाहीये हे मी पुन्हा एकदा सांगते. 2 ते 3 वेळेला, 4 वेळेला टेस्टिंग करायला लागणार, कारण त्यावेळेला कुठं लिकेज आहे, कुठं काय आहे त्यासाठी ते बघण्यासाठी, कारण आपण जेव्हा घराचं काम करतो त्यावेळेला सुद्धा ते एका वेळेत पूर्ण होत नाही. तर हे पूर्ण निपाणीचं नगराचं काम आहे. एका वॉर्डमधले घराघरात नळ जाणार आहेत, घराघरात पाणी जाणार आहे, 24 तासाचं पाणी होणार आहे. तर ज्या काही अडचणी असतील ते एका टेस्टिंगमध्ये होणार नाही, तर 4-5 टेस्टिंगमध्ये ते होणार आणि त्याच्यानंतरच रस्त्याचं काम होणार आहे. तर ते सगळ्या नागरिकांनी लक्षात घ्यावं आणि आम्हाला सहकार्य करावं.
यावेळी अभि केसरकर, विजय टवळे, सुनील शेलार, राजेश कोठडिया, अजित परडे, सागर मिर्जे, ओमकार पेडणेकर, विशाल हत्तरगी, महेश पोतदार, अजित मेक्कळगी व संबंधित वॉर्डातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.